आदरणीय पवार साहेब आदरणीय प्रांताध्यक्ष मान्य जयंतपणे साहेब आदरणीय राष्ट्रीय कार्याध्यक्ष सर्वांच्या लोकप्रिय नेत्या राज्यातले निवडून आलेले सर्व आठही लोकसभेचे खासदार जो राज्यसभेचे खासदार अर्थात खुद्द आदरणीय पवार साहेब आणि लोकप्रिय खासदार माननीय भोजन खंड या उपस्थित असेल मान्य जयंतपणे साहेबांचे मान्य पक्षनेते जितेंद्रजी आव्हाड साहेबांचे विधानसभेचे दहाही आमदार या ठिकाणी उपस्थित असेल आणि एकूणच विधान परिषदेचे जे आमदार तीन आमदार आहेत तेच या ठिकाणी राज, या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत राष्ट्रीय कार्यकर्ते असेल किंवा राज्यातल्या वेगवेगळ्या सगळे जिल्हे शहर कार्यकारणी आहेत त्यांचे अध्यक्ष कार्याध्यक्ष त्याचबरोबर तालुका अध्यक्ष शहरातले अध्यक्ष या कार्यक्रमाला येणार आहेत आजारोच्या संख्येने हा कार्यक्रम हा कार्यक्रम सोहळा किंवा एकूणच हा कार्यकर्ता मिळावा हा होणार आहे या निमित्ताने येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये जे काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ लागल्या त्या निवडणुका जोमाने जोशाने लढायचा येणारा हा जाहीर केला जाईल मला खात्री त्या आदरणीय पवारसाहेब मागच्या सव्वीस वर्षाच्या एकूणच कारकिर्दी अवजळात देत असताना येणारी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही जोमाने जोरात किंवा एकूणच विजयाच्या दिशेने लढवावी अशा प्रकारचा संकेत अशा प्रकारचा संदेश नक्की देतील त्याच्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी राज्यातल्या तमाम कार्यकर्त्यांना विनंती करतो ya bu dasi dasa sekiranya ya ya di kani